डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्कार सोहळा असतो आणि सत्कार सोहळा असल्यामुळे तो सत्कार सोहळा माता रमाईला आपल्या डोळ्यानं पाहायचा असतो. माता रमाईची इच्छा असते की बाबासाहेबांचा सत्कार सोहळा मी पाहावा, पण माता रमाईजवळ चांगली साडी नेसायसाठी नसते. माता रमाईच्या साडीला ठिगळं असतात, त्यामुळं माता रमाई विचार करतात की मी आता बाबासाहेबांचा सत्कार सोहळा पाहण्यासाठी कसं जाऊ, मला तर चांगली साडी सुद्धा नेसायला नाही. माता रमाईला आठवतंय बाबासाहेबांच्या सन्मानामध्ये राजश्री शाहू महाराज यांनी एक फेटा बाबासाहेबांना दिला होता. फेटा माता रमाई पेटीमधून काढतात आणि तो फेटा नेसून बाबासाहेबांच्या सत्कार सोहळ्यासाठी माता रमाई जातात. आणि माता बाबासाहेबांच्या सत्कार सोहळ्यासाठी भरपूर असे लोक जमलेले असतात आणि माता रमाई बाबासाहेबांचा सत्कार सोहळा पाठीमागे एक झाड असते, त्या झाडाच्या आडून माता रमाई बाबासाहेबांचा सत्कार सोहळा पाहत असतात. आणि सत्कार सोहळा संपल्यानंतर बाबासाहेबांची नजर माता रमाईवर जाते आणि बाबासाहेब माता रमाई जवळ येतात आणि माता रमाईकडे पाहून बाबासाहेबांच्या डोळ्यातून पाणी येतंय. बाबासाहेब माता रमाईचा हात आपल्या हातात घेतात आणि बाबासाहेब माता रमाईला म्हणतात की रामू, बाबासाहेब ज्या ज्या वेळेस माता रमाईला बोलायचे त्यावेळेस रामू म्हणायचे. बाबासाहेब म्हणतात की रामू, मला जर तुझा संसार करायचा असता तर ते मी सोन्याहून पिवळा केला असता, पण या देशामधल्या तमाम बहुजन समाजाचा संसार मला उभा करायचा आहे, म्हणून मी तुला न्याय देऊ शकलो नाही, म्हणून रामू मला माफ कर, असं बाबासाहेब म्हणतात. हा त्याग माता रमाईचा होता. एवढा त्याग माता रमाईचा होता म्हणून बाबासाहेब इथल्या बहुजन समाजाला न्याय देऊ शकले.